डोसे बघा काय छान कुरकुरीत असे डोसे तयार झालेत. कलर आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकतात किती छान आले. आणि डोशांसोबत लागणारी चटणी आणि बटाट्याची भाजी, या तिन्ही गोष्टी आज आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं 3 वाटी मी तांदूळ घेतला होता ह्या वाटीनेच, आणि त्याच वाटीने मी 1 वाटी उडीद डाळ घेतली आहे. राशनचा तांदूळ घेतला आहे, जो कुठला तुमच्याकडे तांदूळ असेल ठेवणीतला तो घ्या. आणि 1 वाटी उडीद डाळ आणि पोहे पण 1 वाटी घेतलेत आणि छान स्वच्छ धुवून 5-10 मिनटं भिजत घातलेत. आणि तांदूळ आणि डाळ मी 7-8 तास भिजवून घेतलेत. आणि आता छान तांदूळ भिजलेत आणि आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊया. तांदूळ थोडेसे जाडसरच वाटायचे, रव्यासारखं थोडं दाणेदार असं टेक्स्चर हवं तांदूळाचं, खूप जास्त फाईन पेस्ट करायची नाही. तांदूळासोबत मी अर्धे पोहेसुद्धा वाटून घेते आहे. ही एक बॅच वाटून घेते, त्याच्यानंतर परत पुन्हा असंच आपण वाटण तयार करून घेऊ. हे बघा छान थोडं असं दाणेदार असं टेक्स्चर हवं. आणि आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया, एका भांड्यामध्ये. आणि सर्व मी डाळ आणि तांदूळ असेच वाटून घेणार आहेत. हे बघा आता इथे डाळ पण वाटून घेतली, त्यात थोडं पाणी घालून आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेऊ. खूप जास्त पाणी घालायचं नाही, जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण हे सर्व वाटून घेऊ. हे बघा, आणि तर छान सर्व डाळ तांदूळ मिक्स करून घ्यायचे. बघ छान असं हे हाताने फेटून घेतलं तरी चालेल, सर्व छान मिक्स झालं पाहिजे मिश्रण. हे बघा बघा अशी कन्सिस्टन्सी हवी, बघू शकता तुम्ही. खूप जास्त मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, जसं पाणी लागेल तसंच घातलं आहे थोडं थोडं वाटताना. आणि आता हे रात्रभर आपण भिजत ठेवूया. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळा असो की थंडी असो, बऱ्याचदा बॅटर फर्मेंट होत नाही. तर त्यासाठी काय करायचं, ब्लँकेट आपल्याकडे असतंच, तर ब्लँकेट छान असं ब्लँकेटने ते झाकून ठेवायचं रात्रभर, म्हणजे छान त्याला अशी गरमाई येते आणि बॅटर छान फर्मेंट होतं, फुलून येतो. हे बघा आता 10-12 तास झाले, रात्रभर मी भिजत ठेवलं होतं. बघा बॅटर छान किती फुललं आहे, फर्मेंट झालं आहे. हे बघा किती वर आलं आहे, बघू शकता तुम्ही. तर थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही ही ट्रिक्स वापरून बघा, छान असं बॅटर फर्मेंट होतं, बघू शकतात. आता मी त्यातलं अर्धं बॅटर काढून घेतलं आहे आणि आता यामध्ये जसं बॅटर लागेल तसं मी तेवढंच मी घेतलं आहे. मीठ घालून आणि पाणी घालून छान आता हे मिक्स करून घेऊ. आता मी इथं डोसे बनवणार आहे, तर डोशांसाठी साधारणतः डोशांसाठी बॅटर हे सरसरीतच बॅटर हवं, पातळ. इडली बनवणार असाल तर पाणी कमी घातलं तरी चालेल. हे बघा डोशांसाठी असं.
चला आता बटाटा भाजी कशी बनवायची ते बघूयात. एक मोठा कांदा उभा कट करून घ्यायचा आहे बारीक, एक चमचा चणा डाळ, 1 चमचा उडीद डाळ, कढीपत्ता, हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आणि कोथिंबीर. आणि इथं अर्धा किलो बटाटे उकळून छान असे त्याच्या फोडी तयार करून घेतल्या आहेत. आता कढईमध्ये तेल छान तापलं की मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची. नंतर मी घालते जिरं. जिरं ऑप्शनल आहेत, बरेच जण जिरं घालत नाही. आणि नंतर जिरं छान फुललं की चणा डाळ आणि उडीद डाळ घालायची. ह्या डाळी जेव्हा आपण छान असं परतून घेतल्या की त्या खाताना पण खूप छान लागतात, म्हणून साधारणतः एक अर्धा मिनिट आपण परतून घेऊ. आणि नंतर त्यामध्ये घालायची कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये घालूया हिंग. हिंग आवर्जून घाला म्हणजे छान अशी चव येईल. आणि नंतर घालूया हिरव्या मिरच्या आणि हिरवी मिरची पण छान परतून घ्यायची. नंतर आता यामध्ये बरेच जण शेंगदाणेसुद्धा घालतात, तुम्हाला आवडत असतील तर शेंगदाणे घातले तरी चालेल. हे बघा आता हिरवी मिरची छान परतली गेली की नंतर त्यामध्ये कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. खूप जास्त लाल असा करायचं नाही, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आता इथं कांदा परतून घेऊ. हे बघा छान असा कांदा परतला गेला की नंतर त्यामध्ये घालायचं 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर घालते आहे. आणि आता हे सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचे आणि थोडासा कोथिंबीर घालायचं तेलामध्ये, म्हणजे छान असं कोथिंबीरसुद्धा परतला जातो आणि छान अशी चव येते भाजीला. हे बघा किती छान असा कलर आला, तुम्ही कलर आत्ताच बघू शकतात किती छान आला आहे. नंतर यामध्ये आपण जो बटाटाचे फोडी करून घेतल्या आहेत त्या घालूया आणि सर्व बटाटा छान मिक्स करून घ्यायचा आणि थोडासा असा मॅश करून घेऊ. हे बघा छान आता इथं सर्व मिक्स झालं की नंतर त्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घालून पुन्हा छान मॅश करत जायचं आणि सर्व परतून घ्यायचं. आणि आता यामध्ये घालते अर्धा ग्लास पाणी. पाणी घालून पुन्हा छान मिक्स करायचं आणि परत मॅश करायचं. हे बघा म्हणजे काय होईल, पाणी घातल्याने जी भाजी आहे ती डोशाला छान अशी लागते, सर्वीकडे स्प्रेड होते, म्हणून पाणी घालायचं आणि 1-2 मिनटं वाफ काढायची आणि कोथिंबीर घालून छान अशी आपली ही डोशांसोबत लागणारी बटाटा भाजी बनवून तयार होते. बघा काय छान असा कलर आला आहे, टेक्स्चर बघू शकतात किती छान आलं आहे आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट ही भाजी होते. बघा किती छान अशी भाजी झाली आहे. चला तर आता डोशांसाठी लागणारी चटणी कशी बनवायची ते बघूयात. इथं अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, 2 चमचे डाळो घालायचं, नसेल तर फुटाणे घातले तरी चालेल, आणि 4-5 कढीपत्त्याची पानं, 3-4 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर आणि कोथिंबीर आणि 2 लसूण पाकळ्या घालतीये.
आणि इथं चिंचेचा कोळ घालायचा. चिंच नसेल तर लिंबू घाला, पण घाला काहीतरी आंबट गोड चव येण्यासाठी. आणि छान मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. हे बघा, छान अशी चटणी तयार होते. आता आमच्याकडे थोडी पातळ चटणी खातात म्हणून मी त्यात थोडं जास्त पाणी घातलं आहे. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवा. आता तेल तापवून घेतलं आहे 2 चमचे, त्यामध्ये मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालायचा आणि कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा आणि हा तडका मस्त चटणीवर सोडायचा आणि मस्त असा चटणी बनवून तयार होते. बघू शकता किती छान अशी चटणीला छान तडका बसला आहे आणि डोशांसोबत लागणारी चटणी ही बनवून तयार आहे. बघा चटणी पण काय छान झाली आहे. चला आता डोसे बनवायला घेऊयात. तेल आणि पाणी एका वाटीमध्ये मिक्स करायचं आणि हे तेल आणि पाणी तव्याला छान ग्रीस करायचं आणि बॅटर टाकून छान हलक्या हाताने बॅटर छान स्प्रेड करून घ्यायचं. आणि जेव्हा आपण हे स्प्रेड करतो तेव्हा गॅस खूप कमी ठेवायचा आणि डोसा छान बॅटर छान स्प्रेड करून घ्यायचं सर्व साईडनी. बघा छान अशी त्याला जाळी आली आहे. आणि चपाती बनवण्याच्या तव्यावरच मी हे डोसे बनवते आहे, तरी बघा किती छान असे कुरकुरीत असा हा डोसा बनवून तयार होतो. बघा तुम्ही बघू शकतात. आणि अगदी सहज हा डोसा निघला जातो आणि अगदी कुरकुरीत असा हा आपला डोसा बनवून इथं तयार आहे. तर चला कुरकुरीत असा डोसा आणि चटणी आणि बटाट्याची भाजी इथं बनवून तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण माझ्या रेसिपी येतील तेव्हा तुमच्या फोनचीसुद्धा घंटी वाजेल. बाय.